आज मी तुम्हाला दाखवणार आहे नारळ आणि बटाट्याच्या वड्या. तर चला तर आपण आता साहित्य बघूया. एक वाटी खवलेलं खोबरं आहे, ते मिक्सर मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि एक बटाटा उकडून घेतलेला आहे, पिस्त्याचे काप आहेत, साखर आहे आणि वेलचीची पावडर, तूप. तर चला तर आता आपण सुरुवात करूया. पण पहिल्यांदा गॅस पेटवूया. कॅमेरा आडवा कॅमेरा. सर्वप्रथम दोन चमचे तूप घालायचं आहे. तर ओलं खोबरं थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर घालायचं आहे बटाटा. आणि एक वाटी साखर. आता जवळजवळ होत आलेली आहे. हा गोळा असा जवळ आला पाहिजे पूर्णपणे, नाहीतर ते ओली राहणार. हे मिश्रण आता आपलं होत आलंय. असा घट्टसर गोळा झाला पाहिजे त्याचा, तरच वडी पडू शकते. हे बघा जवळ आलेलं आहे सर्व. आता आता आपण ट्रेला तूप लावूया आणि हे मिश्रण त्याच्यामध्ये सेट करायला घालूया.
बोल आता.
आता आपण हे सेट करतो. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण वड्या पाडू शकतो.
आता मी ह्याचे, माझ्या नातीला कॉईन आवडतात, तर कॉईन टाईप तिला वडी आवडते. तिला आता कॉईन पाडतोय आपण, कारण तिला फार असं गोड खायला आवडत नाही, छोटं आवडतं. कोकोनट हे झाले कॉईन. वरती घालतो आहे आपण पिस्त्याचे काप सजावटीसाठी. सजावटीसाठी पिस्त्याचे काप घालतो. ह्या झाल्या आपल्या कोकोनट, बटाटा, कॉईन आणि वड्या. वड्या आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.